नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माय कोल्ड हार्टेड बॉस या स्टोरीसाठी मला चांगला प्रतिसाद मिळत नसल्याने मी आजपासून नवीन स्टोरी सुरू करत आहे. आशा आहे की तुम्हाला नक्की आवडेल. चला तर सुरुवात करूया स्टोरीला. मुंबईतलं एक प्रसिद्ध नाव कुलकर्णी ब्रदर्स. बिझनेसच्या जगात हे नाव ऐकलं की लोक थांबून ऐकायचे, कारण हे फक्त श्रीमंतीचं नाही तर वेगळ्या ओळखीचं घराणं होतं. अद्वैत कुलकर्णी मोठा भाऊ, शांत, थंड डोक्याचा, फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंटचा बादशाह. युवान कुलकर्णी लहान भाऊ, थोडा तापट, धाडसी, रिअल इस्टेट आणि इंडस्ट्रियल प्रोजेक्टमध्ये नाम कमावलेला. दोघेही टॉप बिझनेसमॅन होते, पण एकत्र राहत नव्हते. अद्वैत आपल्या आलिशान मेन्शनमध्ये तर समीर शहराच्या दुसऱ्या टोकाला स्वतःच्या वेगळ्या मेन्शनमध्ये राहत होता. भाऊ असले तरी त्यांच्या आयुष्यात अंतर होतं. त्यांचे काका धैर्यधर कुलकर्णी, तेही मोठे बिझनेसमॅन होते, पण आयुष्याने वेगळाच वळण घेतलं होतं. धैर्यधर काकांची पत्नी स्वभावाने फार मोडणारी, हट्टी आणि स्वतःपुरती विचार करणारी होती. सततचे वाद, इगो क्लॅशेस आणि शेवटी तिने धैर्यधर काकांना डिवोर्स दिला. त्यानंतर धैर्यधर काकांच्या आयुष्याचा कणा जणू मोडला. त्यांना एक 5 वर्षाची मुलगी अन्वी होती. आई वेगळी गेली, पण अन्वी काकांकडेच राहिली. तिचं त्यांचा श्वास, त्यांचं जग होती. धैर्यधर काका या दोघा भावांपेक्षा तब्बल 6 वर्षांनी मोठे होते फक्त. लहानपणापासूनच ते अद्वैत युवांसाठी फक्त काका नव्हते, तर शिस्त, दरारा आणि भिंतीचं नाव होते. आणि त्यासोबत ते त्यांचे जिगरी दोस्त पण होते. आजही ते दोघे बिझनेसच्या जगात कितीही मोठे झाले असले तरी काकांसमोर उभं राहण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. त्यांचा आवाज जरी चढला तरी दोघांचीही धडधड वाढायची. काका वेगळ्या मेन्शनमध्ये राहत होते, शांत, एकाकी, थोडंसं अंधारलेलं. अन्वीच्या हसण्यामुळेच त्या घरात थोडा उजेड होता. एके दिवशी धैर्यधर काकांचा अचानक फोन आला. आज संध्याकाळी दोघांनीही माझ्याकडे यायचं आहे. फोन ठेवताच अद्वैत आणि युवान एकमेकांकडे पाहू लागले. बिझनेस मीटिंग्स, करोडोंची डील्स, काहीच त्यांना इतकं घाबरवत नव्हतं जितकं काकांचं बोलावणं. कारण त्यांना माहीत होतं, हा फक्त जेवणाचा नाही तर कुलकर्णी ब्रदर्सच्या आयुष्यातला वळण देणारा निर्णय असणार होता. धैर्यधर कुलकर्णीचं मेन्शन. रात्रीचे 9 वाजले होते. धैर्यधर कुलकर्णीचं मेन्शन नेहमीसारखं शांत, पण त्या शांततेत एक दडपण दडलेलं होतं. मोठ्या लाकडी दरवाजासमोर उभा असलेला अद्वैत क्षणभर थांबला. त्यांच्या मागे युवान उभा होता. बाहेरून किती स्ट्रॉंग दिसत असला तरी आतून आज तो अस्वस्थ होता. दार उघडलं. घरात पाऊल टाकताच दोघांनाही तोच जुना वास जाणवला.
लाकूड, जुन्या पुस्तकांचा आणि दारांचा हॉलच्या मधोमध मोठी खुर्ची. त्या खुर्चीत बसलेले होते धैर्यधर कुलकर्णी. हातात चष्मा, डोळ्यांत थंडपणा आणि चेहऱ्यावर अनुभवाची रेघ. त्यांनी वर पाहिलं, फक्त पाहिलं. बस, एकच शब्द. अद्वैत आणि युवान समोरच्या सोफ्यावर बसले. दोघेही नकळत सरळ झाले, जसं लहानपणी शाळेत बसायचे. क्षणभर शांतता, फक्त भिंतीवरील घड्याळाचा आवाज. Tick tick tick. Business कसा चाललाय? धैर्यधरांनी विचारलं. अद्वैत उत्तर देणार तेवढ्यात युवान पुढे झुकला. सगळं कंट्रोलमध्ये आहे, काका. धैर्यधरांनी युवानकडे पाहिलं. तो एक कटाक्ष पुरेसा होता. मी अद्वैतला विचारलं होतं. आवाज थंड पण धारदार. युवान गप्प झाला. अद्वैत शांतपणे बोलला, प्रॉफिट वाढतोय, पण काही रिस्क आहेत. धैर्यधर हलकेच हसले. रिस्क? ते खुर्चीत पुढे झुकले. रिस्क तेव्हा असते जेव्हा माणूस घाबरतो आणि तुम्ही दोघे आज घाबरलेले दिसतायत. दोघांच्याही छातीत धडधड वाढली. धैर्यधर उठले. हळू चालत खिडकीजवळ गेले. 6 वर्षांनी मी मोठा आहे तुमच्यापेक्षा. ते बाहेर पाहत बोलले होते. पण अनुभव तो वयाने नाही तर जखमांनी येतो. ते वळले. माझं घर तुटलं, माझी बायको गेली, पण माझा व्यवसाय, माझं नाव मी कधीच तुटू दिलं नाही. ते चालत चालत एका छोटी खोलीकडे गेले. दार उघडलं. आतून हसण्याचा आवाज आला. अन्वी धावत आली. बाबा. धैर्यधर क्षणभर नरम झाले. तिला उचलून घेतलं. मग पुन्हा कठोर आवाजात म्हणाले, हिच्यासाठी मी अजून उभा आहे. अन्वीला खाली ठेवून ते दोघांकडे पाहू लागले. आणि आता एका आवाजात वजन होतं, जे मी सांगणार आहे त्यामुळे तुमचं आयुष्य बदलणार आहे. अद्वैत आणि युवान एकमेकांकडे पाहू लागले. बाहेर वारा जोरात वाहू लागला. पडदे हलू लागले. धैर्यधरांनी शेवटचं वाक्य टाकलं, कुलकर्णी ब्रदर्स एकत्र येणार आहेत, नाहीतर
सगळं संपणार आहे. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि या दोघांची love story कशी राहील हे जाणून घेण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.